Vaijapur तालुक्यातील महालगाव येथे अवैधरित्या सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर विरगाव पोलिसांनी छापा टाकत तिघांविरोधात गुन्हा दाखल केल्याची कारवाई शुक्रवार रोजी सायंकाळी चार वाजेच्या सुमारास करण्यात आली आहे. या कारवाईमध्ये पोलिसांनी एकूण एक हजार दहा रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या प्रकरणात बाळादादा बत्तीसे राहणार महालगाव, विष्णू विश्वनाथ जाधव राहणार महालगाव, रावसाहेब जिजाराम काळे राहणार जातेगाव या तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई तालुक्यातील महालगाव येथे करण्यात आली आहे. या घटनेबाबत पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार विरगाव पोलिसांना महालगाव येथे अवैधरित्या जुगारअड्डा सुरू असल्याची माहिती शुक्रवार रोजी दुपारच्या सुमारास मिळाली. या माहितीच्या अनुषंगाने पोलिसांनी घटनास्थळी छापा टाकला असता तेथे तिघे अवैधरित्या जुगार खेळ खेळत असताना आढळून आले. या प्रकरणात विरगाव पोलिसात हेड कॉन्स्टेबल मनोज कुलकर्णी यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास विरगाव पोलीस करीत आहेत.